बाबाजींच्या कृपेने आपल्याला एक फार मोठा पुण्याचा कुंभमेळा इथं होणार आहे. श्री क्षेत्र वेरूळला पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर जगद्गुरु जनार्दन स्वामींची पुण्यतिथी आपण साजरी करणार आहे. ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा या नावाने. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. या कार्यक्रमामध्ये जगात जे होत नाही ते इथं होणार आहे. काय होत नाही बरं का? एकशे अकरा कोटीचा कमीत कमी नामस्मरण या कार्यक्रमामध्ये अनेक व्रतांमध्ये होणार आहे. अनेक व्रतांमध्ये ब्रह्मचर्याचं व्रत, अखंड फलाहाराचं व्रत, मौन व्रत, ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचं व्रत, थंड पाण्याने आंघोळ करण्याचं व्रत, बारदानावर झोपण्याचं व्रत, वस्त्र पवित्र घालण्याचं व्रत, पायात चप्पल न घालण्याचं व्रत, असे कितीतरी व्रत धरून हजारो लोक एका ठिकाणी एकशे अकरा कोटीचं नामस्मरण करणार आहेत. असं दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी होतं का? हे जगातलं एकमेव ठिकाण आहे ज्या ठिकाणी हे आपल्याला पाहायला मिळणार आहे बरं. त्याच पद्धतीने दुसरी गोष्ट, सातशे एक्कावन्न कुंडात्मक अतिरुद्र स्वाहाकार यज्ञ आहे. त्याचा मूळ उद्देश आहे मनोवांछित कामना पूर्ती. म्हणून आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारा हा यज्ञ तोही काही छोटा नाहीये बरं का. त्या यज्ञामध्ये कमीत कमी एक कोटी अकरा लाख आहुत्या अर्पण करणार आहोत आपण. कमीत कमी म्हणतो बरं का, एक कोटी अकरा लाख आहुत्या आपण अर्पण करणार आहोत. इतका मोठा यज्ञ बरं का होणार आहे. अयोध्येतल्या यज्ञापेक्षाही मोठा यज्ञ होणार आहे बरं का, लक्षात घ्या. राम जन्मभूमीचा जो यज्ञ झाला त्याच्यात जितक्या आहुत्या पडल्या असतील त्याच्याही पेक्षा जास्त आहुत्या वेरूळ येथे या यज्ञामध्ये पडणार आहेत. तेही पाहायला या, त्याचंही साक्षीदार तुम्हाला व्हायचं. तिसरी गोष्ट, आठ दिवस पाणी न पिता राहणं हे एक सोपी गोष्ट नाही बरं का. आठ दिवस पाण्याचा एकही थेंब न पिता राहणं हे आश्चर्य आहे. आणि ते आश्चर्य आपल्याला एक नाही अनेक लोक तिथं आपल्याला पाहायला मिळतील जे हवेवर अनुष्ठान करणार आहेत, जे पाण्याचा एक थेंबही घेणार नाहीत. असे अनेक लोकांना पाहण्यासाठी तिथं या. हे जगातलं आश्चर्य आहे बरं का. इथं पण एक असे आहेत म्हणतात बरं का, त्यांचे टाळ्या वाजवून अभिनंदन आहे. चौथी विशेषता, इथं दहा बारा माता भगिनी एकत्र बसल्या की गप्पा चालू होतात. माता भगिनींनी चुप बसणं म्हणजे एक आश्चर्य आहे. पण त्या ठिकाणी एकाच वेळी हजारो माता भगिनी बरं का एकाच ठिकाणी राहून एक तास दोन तास नाही तर आठ दिवस मौन व्रतामध्ये एकही शब्द बोलणार नाही. ही जगातलं एक मोठं आश्चर्य आहे.
हजारो माता भगिनी शब्द काढणार नाहीत तोंडातून. हे आश्चर्य पाहण्यासाठी तिथं या. पाचवी विशेषता सांगतोय बरं का, आपण यज्ञ मंडप पाहायला तिथे या, जो यावेळेस सगळ्यात मोठा यज्ञ मंडप आपला आतापर्यंतचा आहे बरं का. छत्तीस वर्ष आपले आज पुण्यतिथीचा झालेले, छत्तीसावं वर्ष आहे, पण आतापर्यंत इतका मोठा यज्ञ मंडप आपण कधी बांधला नव्हता. या वर्षी तुम्हाला तो यज्ञ मंडप पाहायला मिळेल. चार एकर मध्ये यज्ञ मंडप उभारण्यात येत आहे. तो यज्ञ मंडप सुद्धा एक विशेष आहे, ते पाहण्यासाठी या. अशा अनेक विशेषतांनी युक्त असलेल्या या कार्यक्रमामध्ये आपण जेही उपक्रम राबवत आहोत त्या सर्व उपक्रमांचं फळ आहे पुण्य. सगळ्या उपक्रमांमध्ये नामस्मरण आहे, जे कलियुगाचा आधार आहे. आणि अशा पुण्यस्मरणामध्ये पुण्य कमावण्यासाठी प्रत्येकाने त्या ठिकाणी हजेरी लावली पाहिजे. आणि झालेलं पुण्य सुद्धा आपण एका मोठ्या उद्दिष्टासाठी देवाकडे ठेवणार आहोत, आणि ते उद्दिष्ट आहे आपला देश हिंदू राष्ट्र म्हणून घोषित व्हावं आणि कैलास मानस सरोवर भारतामध्ये लवकरात लवकर समाविष्ट व्हावं, या उद्देशाने आपण हा कार्यक्रम करत आहोत. म्हणून आपल्या पुढच्या पिढीचं रक्षण करायचं असेल, आपल्या पुढच्या पिढ्यांना चांगले दिवस द्यायचे असतील, तर जगातल्या प्रत्येक हिंदूनं या ठिकाणी हजेरी लावली पाहिजे. हे निरोप प्रत्येक हिंदू बांधवापर्यंत तुम्ही पोहोचवा, प्रत्येकापर्यंत तुम्ही पोहोचवा, कारण प्रत्येक हिंदू या ठिकाणी आलाच पाहिजे. कारण जगातलं एक आश्चर्य, इतकं मोठं आयोजन आपण करत आहोत, तर त्या हिंदूचं पण कर्तव्य आहे एक दिवस त्यांनी हजेरी लावली पाहिजे. अशा उद्देशाने तुम्हाला लोकांना सांगायचं आहे. आणि तुम्हाला मग स्वतःच मग कल्याण कसं करता येईल बघ, लक्षात घ्या बरं का. हे तर आपण सांगितलं, विशेषता आहे, उद्दिष्ट आहेत, पण ज्यांना संतती होत नसेल त्यांनी यज्ञ करून पहा. ज्यांना लग्न अजून जमत नसेल त्यांनी यज्ञ करून पहा. ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नाही त्यांनी यज्ञ करून पहा. ज्यांचे पितृदोष अडचण करत आहेत त्यांनी यज्ञ करून पहा. ज्यांच्या ग्रहांची दशा चांगली नाही, साडेसाती चालू आहे, त्यांनी यज्ञ करून पहा. ज्यांच्या घरातली वास्तुदोष आहेत त्यांनी यज्ञ करून पहा. अशा अनेक अडचणींवर तुम्हाला सोल्युशन या ठिकाणी भेटत आहे बाबाजींच्या कृपेनं बरं का. अत्यंत थोड्या खर्चामध्ये आपल्याला इतकी मोठी संधी बाबाजी देत आहेत. मी अयोध्येला बाबाजींसोबत गेलो होतो, तर तिथं ज्या यज्ञामध्ये तिथं यज्ञ जो झाला होता त्या प्रत्येक कुंडावर एक जोडपं होतं, त्यांना एकावन्न हजार रुपये देणगी होती बरं का. एकेका जोडप्याला किती देणगी होती? एकावन्न हजार. आज बाबाजींच्या कृपेनं त्याच्याही पेक्षा मोठं फळ वेरूळमध्ये तुम्हाला मिळणार आहे, फक्त चार हजार रुपयामध्ये बरं का. इतकं मोठं भाग्य आपल्याला बाबाजी देत आहेत बरं का. ग- गोरगरीब जनतेच्या हा, रूमा तुम्हाला राहण्याची व्यवस्था पाहिजे असेल तर पाच हजार एकशे अकरा रुपये तुम्हाला भरायचे आहेत. आणि अशा दिव्य यज्ञामध्ये तुम्ही सहभागी झाले पाहिजे. आपल्या जीवनातल्या अडीअडचणी दूर होतील बरं का, अनेक अडचणी दूर होतील. करून पहा ना, श्रद्धा ठेवा तर अनुभव येतील. म्हणून अशा अनेक उपक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधी तुम्हाला आहे. अनुष्ठान, यज्ञ, नंदादीप, पारायण, अभिषेक, हस्तलिखित जप आणि नामसंकीर्तन या सर्व उपक्रमांमध्ये तुम्हाला पुण्याची प्राप्ती होऊ शकते आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण होऊ शकतो. म्हणून ज्यांना बरं का, शेवटी एकच मुद्दा सांगतो, लोकांना वाटत असेल की हे पुण्य आम्ही घरी बसून पण कमवू शकतो, नाही, जागे जागेचा महिमा असतो बरं का. एक माळ घरी जपली, एक माळ घरी जपली एक पट पुण्य, तीच माळ तुम्ही मंदिरात येऊन जपली दहा पट पुण्य, तीच माळ गंगेच्या तीरावर जाऊन जपली शंभर पट पुण्य, तीच माळ तुम्ही तीर्थक्षेत्रावर गंगेच्या तीरावर जपली हजार पट पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. आणि तीच माळ गंगेच्या तीरावर तीर्थक्षेत्रावर पुण्य पर्वकालावर जपली लाख पटीनं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. आणि तीच माळ गंगेच्या तीरावर तीर्थक्षेत्रावर पुण्य पर्वकालावर सद्गुरूंच्या सानिध्यात जपली कोटी पटीनं तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. बरं का, लक्षात घ्या. म्हणून वेरूळ सारख्या तीर्थक्षेत्रावर, येळगंगेच्या तीरावर, जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या पुण्यतिथीच्या पवित्र पर्वकालावर, जगद्गुरु बाबाजींच्या सानिध्यामध्ये एक माळ जर तुम्ही जपली ना, तुम्हाला एक कोटी माळा जपल्याचं पुण्य देवाला द्यावं लागणार आहे. म्हणून कमी वेळामध्ये जास्त पुण्य प्राप्त करायचं ठिकाण कोणतं आहे? वेरूळ. बरं का, लक्षात घ्या. म्हणून कुठं आले पाहिजे? पंचवीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर तुम्ही कुठं असले पाहिजे? घरी नाही बरं का. घरी असणारा मूर्खच म्हणलाय बरं का. घरी राहील तो महामूर्खच आहे, कारण त्याला कळालंच नाही याचा महिमा. म्हणून प्रत्येकानं या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचंय. त्याची नोंदणी चालू आहे. नोंदणी शिवाय तिथं कोणालाही सहभागी होता येणार नाही. सेवेला सुद्धा नोंदणी आहे. म्हणून प्रत्येकाने नोंदणी करूनच त्यामध्ये सहभागी व्हायचंय. आणि नोंदणी सुद्धा लिमिटेड लोकांसाठी आहे. शेवटचा मुद्दा मांडतो बघा. अभिषेक करायचा आहे, अकराशे अकराच जागा शिल आहेत बरं का. अकराशे अकरांची बुकिंग झाली, अभिषेक बंद, तुम्हाला सहभागी होता येणार नाही. भागवत पारायण फक्त पाचशे एक्कावन्न लोकांसाठी आहे. पाचशे एक्कावन्न लोकांनी बुकिंग केली, भागवत पारायणामध्ये सुद्धा तुम्हाला संधी परत राहणार नाही. अखंड नंदादीप पाचशे एक्कावन्न माता भगिनी, पाचशे एक्कावन्न पुरुष, इतका मोठा भक्त परिवार आहे. बुकिंग पाचशे एक्कावन्न झाली की अखंड नंदादीपही बंद होऊन जाईल, तुम्हाला परत संधी नाही. बरं, यज्ञाला सुद्धा एका कुंडावर दोनच जोडपे आहेत.
सातशे एक्कावन्न कुंड आहेत, पंधराशे जोडप्यांनी बुकिंग केली, परत तुम्हाला बसता येणार नाही. जे पहिले बुकिंग करतील त्यांना प्रमुख यजमान पद आहे. म्हणून जरा मुद्दा लक्षात घ्या, नोंदणी लगेच केली पाहिजे बरं का, नोंदणी लगेच केली पाहिजे हा मुद्दा मी तुम्हाला मांडतोय. नोंदणीशिवाय तुम्हाला यावेळेस कार्यक्रमामध्ये सहभागी होता येणार नाही. आणि म्हणून आज तेवीस तारीख आहे बरं का, जगद्गुरु बाबाजींनी सगळ्या सेवकांसाठी पण एक सुंदर संधी सांगितलेली आहे. पंचवीस तारखेपर्यंत जो गावसेवक बरं का, गावसेवक आपल्या अनेक आहेत, चार हजार गावं आहेत, मग जो गावसेवक कमीत कमी पाच जोडप्यांचं बुकिंग करेल त्याला स्वतः बाबाजींच्या हस्ते बरं का, ही साधी गोष्ट नाही बरं का, जगद्गुरु बाबाजींच्या हस्ते रुद्राक्षाची माळ त्याच्या गळ्यामध्ये प्रसाद म्हणून प्राप्त होणार आहे. तो जर फोटो काढला आणि घरात लावून ठेवला, मरेपर्यंत त्याचा आनंद घेता येईल बरं का तुम्हाला, हे लक्षात घ्या. ही काही साधी गोष्ट नाही, म्हणून ही संधी काही सोडू नका, ही काही परत मिळणार नाही बरं का. कदाचित ललित पंचमीलाच ही स्कीम बंद होऊन जाईल, परत तुम्हाला ही संधी राहणार नाही. म्हणून सगळ्या गावसेवकांना नम्र विनंती आहे, आली ही संधी सोडू नका. हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या भाग्याचं परत एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करतो. आणि झालेली सेवा बाबाजींच्याच कृपेने मी बोललो, त्यांच्याच चरणी अर्पण करतो. नमः पार.